नयन, उद्या 15 ऑगस्ट आहे, कपडे चेंज कर चल. हं? उद्या उद्या लवकर उठायचंय की नाही? हां चल मग. त्रिशा इकडे गेम खेळते, तुम्हाला दाखवते. अरे वा, जमते की तुला पण खेळायला? कुणी शिकवलं तुला खेळायला? हा, कुणी शिकवलं सांग बर खेळायला? तू एकटी खेळते? अरे आ, खेळ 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 खेळ. वाव, स्कोर किती झाला बघू. 2000च्या वर स्कोर चाललाय. ABCD म्हणायला येते का?
E B C D E A I E I. टप्पल कुठे टप्पल?
आई एवढंच येते काय? E F G H I J K H I J K म्हण, माझ्या पाठीमाग म्हणते ना.
A B C D E A I C D
H I J K L M N O P Q R S. <laughs> Out झाले, आउट झाले. अरे चा, अरे चा, काही चान्स पण नाही. जाऊ दे सोड, नेक्स्ट टाइम खेळ. किती स्कोअर झाला बघू. 4942 स्कोअर झाला. अजून स्टार्ट झालं बघ, खेळ बघ. अशा प्रकारे त्रिशा अशी गेम खेळत्या. तुला पिझ्झा आवडतो का बर्गर?
बर्गर.
बर्गर आवडते? हां ओके. मग तुझा काका काय करायला मोबाईल बघायला काका? काय काय रील चालू आहे का? चहा पिलाव? चहा चहा पिलाव? हां. तू तू चहा पिलीस का? नको. कधी? सकाळी पिली चहा. हां, चिप्स खाते? गेम खेळते का?
दादाला जरा मी फ्रेश करून येते. काय गेम खेळते?
दादा मग कसा बघतोय?
आज आहे 15 ऑगस्ट. चला तर मग तुम्हाला 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. मग नयन आणि त्रिशा खाली तयार होऊन गेलेले आहे. आता भेटूया नयनच्या स्कूलमध्ये. आता फ्लॅग वगैरे घ्यायचा आहे. किती गर्दी आहे, लांबपर्यंत लांबपर्यंत गर्दी आहे. त्रिशाला फ्लॅग लावलाय.
येताना घेऊया, येताना पूर्ण येताना.
धर तुला पकड.
येताना.
ए तू पकड, तू पकड.
हो या पकडतो, तू पकड. येताना चल.
किती गर्दी आहे, पार्किंग करायला सुद्धा जागा नाही. आम्हाला चालतच जावं लागलेलं आहे, कारण का पार्किंगला जागाच नसल्यामुळं गाडी सुद्धा आम्ही बाहेरच लावलेली आहे रोडच्या पलीकडे. आता आम्ही पोहोचलेलो आहे नयनच्या स्कूलला आणि बसेस चाललेले आहे आता. वंदे मातरम म्हण, वंदे मातरम. जोरानी जोरानी. इथं चाललंय फोटो सेक्शन. नयन आणि नयनचे डॅडी उशीर झाला म्हणून स्कूलच्या आतमध्ये गेलेले आहे. ते दोघजणच कार्यक्रमाला हजेरी लावलेले आहे. मग आम्ही तिघजणच बाहेर होतो असंच.
नयनच्या.
त्रिशा काय आतमध्ये थांबली नाही गर्दी असल्यामुळं. मग मी आणि त्रिशा बाहेरच होतो. मग असं डेकोरेशन काय झाले ते बघायला लागलेलं आहे. गेल्या वर्षी काय काय कार्यक्रम झालेले आहे ते या फलकवरती चिटकवलेले आहेत. यानंतर आता कार्यक्रम एंड झालेला आहे. आम्हाला फक्त एक दोनच स्पीच ऐकायला मिळालेले आहेत.
पाऊस असल्यामुळे बाहेर कार्यक्रम घेता आलेला नाहीये.
आता आम्ही रिटर्न चाललेलो आहे.
नयन आणि नयनचे डॅडी, त्रिशा सगळेजण गाडीत जाऊन बसलेले आहेत.
आपण जिलेबी घेऊन जाऊया.
नयन कॅप्टन झालाय. आता घरी जाताना मी जलेबी काहीतरी स्वीट घेऊन चाललेलो आहे.
नयनच्या आत्याच्या घरी पण जायचं आहे आम्हाला.
बाहेर इतका पाऊस पडलाय की बाहेर फंक्शनच घेता आलं नाही. आता घेतलेला आहे स्वीट.
आता हे स्वीट घेऊन नयनच्या आत्याच्या घरी चाललेलो आहे.
बाहेर किती पाऊस पडलाय बघा ना. इथं नयनच्या आत्याच्या घरी आलेलो आहे आणि इथं काय चाललंय तुमचं?
मग नयनच्या आत्याच्या घरी आता आम्ही पोहोचलेलो आहे.
पराठा बनवून
पराठे कशाचं?
पालकची भाजीचं.
पालकच्या भाजीचं.
हा.
मला रेसिपी सेंड करा काय एक दिवस. हे काय आणले? स्लॅम. हे घरी गेल्यावर काढूया आपण.
हे कोण खायचं?
इकडं काय पराठे, धपाटे,
पालक पराठा नाही, धपाटे नाही, पालक पराठा.
पालक पराठा.
आम्ही अचानक नयनच्या आत्यांना सरप्राईज दिलं. त्यांना काही माहीतच नव्हतं की आम्ही येणार आहेत म्हणून, तरी पण त्या आमच्यासाठी जेवण बनवत आहेत.
त्यांच्या घरातली माणसं पळून चाललेली आम्हाला बघून. या या मांजराला बोलव. मग त्या स्कूटी खाली जाऊन बसलाय. बोलव, कसं बोलवतोय? कसं कसं बोलवता?
आता मांजर ना तिथं पाच फाय मांजर तिथं गेलं
बोलव त्या मांजरला. गेलं पळून बघ. नयनचा मित्र पण आलेला आहे. काय तुझं नाव काय आहे? वीर. काय खेळताय तुम्ही?
नाही.
हा स्लाइम. नाही तू काय खायला?
पक्का काटा होता.
सकाळी आम्ही नयनच्या स्कूलला गेलो होतो. खूप छान 15 ऑगस्ट असं सेलिब्रेशन झालेलं आहे त्यांच्या स्कूलमध्ये. आता आम्ही नयनच्या आत्याच्या घरी आलेलो आहे.
मग आता
मग पाऊस काही थांबलेला नाहीये. मग आता आम्ही नाश्ता करणार आहे. मग आता नाश्त्यामध्ये काय काय मेनू आहे ते तुम्हाला दाखवतो.
दोन्ही फ्रेंड्स खेळायला लागलेले आहेत.
हा, मोबाईल मोबाईल.
पकवान झालेला आहे.
आणि हे
आणि इकडे नयनच्या आत्यांनी बनवलेला आहे पालक पराठा, दही, चटणी, फाफडा, चिप्स. आणि हे फाफड्यामधले चटणी आहे का? तर मग हा आहे मेनू.
भात वगैरे नंतर देऊया.
चला मग आजचा मेनू पण बघा ना, तिरंगाच झालेला आहे.
मी गच्चीवर.
या नाश्ता करायला. मग हे समोर दिसतंय ना, हे पेरूचं झाड आहे. मग पेरू लागलेले आहे छोटे छोटे. मग पेरू लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. कच्चे आहेत अजून. ते पलीकडचं पिकलेलं आहे वाटतंय, वर दिसतंय ना वरती, ते पिकलेलं आहे पेरू, पण माझ्या हाताला येत नाही.
हे कढीपत्त्याचं झाड आहे.
आणि अजून तुम्हाला दाखवते, हे आहे रामफळाचं झाड आणि त्याच बाजूला जास्वंदीचे पण झाड आहेत. फुलं लागलेले आहेत.
तुम्ही बघू शकता. आता आमचं जेवण झालेलं आहे. पराठा, जलेबी, फाफडा, दही मस्तपैकी आम्ही आता नाश्ता केलेला आहे. आता आम्ही घरी जाणार आहे. चला तर मग बाय. असंच माझे व्लॉग बघत राहा आणि माझे व्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.